नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 30 जानेवारी 2024. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2951 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3594 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 6501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7050 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9001 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10121 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9915 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10304 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10185 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5351 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5925 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5793 रुपये. तर पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4583 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4560 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.